आज कामिका एकादशी. कामिका एकादशी सर्वोत्तम व्रतांपैकी एक मानले जाते. मान्यता आहे की जर आपली कोणतीही इच्छा दीर्घकाळापर्यंत अपूर्ण राहिली असेल तर कामिका एकादशीला व्रत केल्याने श्रीहरी विष्णू भगवंतां श्रीहरी विष्णू भगवंत आपली इच्छा पूर्ण करतात. मान्यता आहे की कामिका एकादशी व्यक्तीच्या सर्व पापांचा नाश करते. अशी मान्यता आहे की एकदा धर्मराजा युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव आणि महत्त्व विचारले, तेव्हा श्रीकृष्ण भगवंतांनी त्यांना सांगितले की ही एकादशी कामिका एकादशी म्हणून ओळखली जाते. या एकादशीचे व्रत एखाद्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करते आणि त्याला सर्व पापांपासून मुक्तताही देते. कामिका एकादशीचे व्रत केल्याने कुठलाही प्राणी कोयोनीमध्ये जन्म घेत नाही. जे भक्त या एकादशीला श्रीहरी विष्णू भगवंतांना श्रद्धेने आणि भक्तीने तुळशीची पाने अर्पण करतात ते सर्व पापांपासून दूर राहतात. याशिवाय श्रीकृष्णांनी सांगितले की जे भक्त कामिका एकादशीच्या व्रताच्या दिवशी श्रद्धेने नारायणांचे पूजन करतात त्यांना गंगा, काशी, नैमिषारण्य आणि पुष्करमध्ये स्नान केल्यासारखे पुण्यफळ प्राप्त होते. एकादशी तिथीचा प्रारंभ मंगळवारी तीस जुलैला संध्याकाळी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार असून एकादशी तिथीची समाप्ती एकतीस जुलैला बुधवारी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे. आणि मो पारणाची वेळ म्हणजेच उपवास सोडण्याची वेळ ही एक ऑगस्टला म्हणजेच गुरुवारी सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असणार आहे. चला तर जाणून घेऊया कामिका एकादशीची व्रतकथा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एका गावात एक वीर क्षत्रिय राहत होता. तो मनाने खूप चांगला माणूस होता, पण त्याचा स्वभाव खूपच रागीट होता. त्यामुळे त्याचे कधी कधी कोणाशी नेहमी वाद व्हायचे. एकदा त्याचे एका ब्राह्मणाशी भांडण झाले. भांडणात तो इतका चिडला की त्याने त्या ब्राह्मणाची हत्या केली. त्यामुळे त्या क्षत्रियावर ब्राह्मण हत्येचा आरोप लावण्यात आला. याचा पश्चाताप झाल्याने तो त्या ब्राह्मणाचा अंत्यविधीला उपस्थित राहिला, परंतु इतर ब्राह्मणांनी त्या क्षत्रियाला त्या ठिकाणाहून हकलून लावले. यानंतर क्षत्रियाला ब्राह्मण हत्येचा दोषी मानून त्याचा सामाजिक बहिष्कार करण्यात आला. तसेच ब्राह्मणांनी क्षत्रियाच्या सर्व घरी सर्व प्रकारच्या धार्मिक कार्य करण्यास नकार दिला. यानंतर क्षत्रिय अत्यंत अस्वस्थ झाला आणि त्याने एका ऋषींना विचारले की ब्राह्मण हत्येच्या पापातून कसे मुक्त होता येईल. यावर ऋषींनी आषाढ महिन्यात येणाऱ्या कामिका एकादशीचे व्रत करण्याचा त्याला सल्ला दिला.
क्षत्रियाने विधीप्रमाणे कामिका एकादशीचे व्रत केले. यानंतर एकदा क्षत्रिय रात्री शेजारीच श्रीहरी भगवंतांची मूर्ती ठेवून झोपला असता त्याला स्वप्नात श्रीहरी विष्णू भगवंतांचा साक्षात्कार झाला आणि क्षत्रियाने स्वप्नात पाहिले की देवाने त्याला ब्राह्मण हत्येच्या पापातून मुक्त केले आहे. तेव्हापासून कामिका एकादशीचे व्रत केले जाते अशी मान्यता आहे. आपल्या प्राचीन धर्मग्रंथानुसार कामिका एकादशीचे व्रताचे महत्त्व स्वतः ब्रह्मदेवांनी देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्ययोनी प्राप्त होते. जे व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक श्रीहरी विष्णू भगवंतांना तुळस अर्पण करतात त्यांची या संसारातील सर्व पापांपासून मुक्तता होते. जे व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री श्रीह श्रीहरी विष्णू भगवंतांच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतात त्यांचे पित्र स्वर्गलोकात अमृतपान करतात. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून सोवळ्यात व्हावे. त्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. त्यानंतर देवाला गंध, अबीर, गुलाल, अत्तर, अक्षता, फुले अर्पण करावेत. धूप दीप लावून आरती करावी. यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांना लोणी आणि खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. यामध्ये तुळस अवश्य टाकावी. शेवटी क्षमा याचना करून देवाला नमस्कार करावा आणि सर्वात शेवटी विष्णू सहस्त्रनामाचे पाठ अवश्य करावे आणि सर्वांना प्रसाद वाटावा. व्रताच्या दिवशी काहीही खाऊ नये, उपवास करावा. फलाहार करू शकता. पिण्याच्या पाण्यामध्ये तुळस टाकू शकता. कामिका एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर घरातील महिने महिलेने तुळशीची पूजा करून गायीच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर तुळस मंत्राचा जप करावा. या उपायाने घरामध्ये सुखशांतता कायम राहते आणि घरातील सर्व दोषही दूर होतात. तर मित्रांनो, अशी आहे ही कामिका एकादशीची व्रतकथा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.